माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज गौराई जागर, गौराईचे गाणे, आखाजीचं सण. आताणी कैरी तताणी कैरी कैरी झोका खायव. आताणी कैरी तताणी कैरी कैरी झोका खायव. कैरी तुटणे खडक फुटना जुळजुळ पाणी वायव. कैरी तुटणे खडक फुटना जुळजुळ पाणी वायव. जुळजुळ पाणी वाय तटे कसाना बजारव. जुळजुळ पाणी वाय तटे बांगडेसना बजारव. माय माले बांगड्याले ठेवजो मायले ठेवजो. बंधूना हात दाढी देजो माय दाढी देजो. बंधू मना सोनाना पलंग टाकू मोतीना. आथाणी कैरी तथाणी कैरी कैरी झोका खायव. आथाणी कैरी तथाणी कैरी कैरी झोका खायव. कैरी तुटणे खडक फुटना जुळजुळ पाणी वायव. कैरी तुटणे खडक फुटना जुळजुळ पाणी वायव. जुळजुळ पाणी वाय तटे रतन धोबी धोयव. रतन धोबी धोय तटे कसाना बजारव. रतन धोबी धोय तटे एकदाणीना बजारव. माय माले एकदाणी ठेवजो मायले ठेवजो. बंधूना हात दाढी देजो माय दाढी देजो. बंधू मना सोनाना पलंग टाकू मोतीना. आथाणी कैरी तथाणी कैरी कैरी झोका खायव. आथाणी कैरी तथाणी कैरी कैरी झोका खायव. कैरी तुटणे खडक फुटना जुळजुळ पाणी वायव. जुळजुळ पाणी वाय तटे कसाना बजारव. जुळजुळ पाणी वाय तटे मंगळसूत्रान बजारव. माय माल मंगळसूत्र ले ठेवजो माय ले ठेवजो. बंधूना हात दाढी देजो माय दाढी देजो. बंधू मना सोनाना पलंग पाडू मोतीना. आथाणी कैरी तथाणी कैरी कैरी झोका खायव. कैरी झोका खाय कैरी तुटणे खडक फुटना जुळजुळ पाणी वायव. कैरी तुटणे खडक फुटना जुळजुळ पाणी वायव. जुळजुळ पाणी वाय तटे रतन धोबी धोयव. रतन धोबी धोय तटे कसाना बजारव. रतन धोबी धोय तटे जोडवासना बजारव. माय माले जोडवाली ठेवजो मायले ठेवजो. बंधूना हात दाढी देजो माय दाढी देजो. आताणी कैरी तताणी कैरी कैरी झोका खायव. कैरी झोका खाय तटे कैरी तुटणे खडक फुटना जुळजुळ पाणी वायव. जुळजुळ पाणी वाय तटे कसाना बजारव. जुळजुळ पाणी वाय तटे चुडाना बजारव. माय मले चुडाली ठेवजो मायली ठेवजो बंधुना दाडी देजो माय दाडी देजो. बंधू मना सोनाना पलंग पाडू मोतीना. आतानी कैरी ततानी कैरी नि कैरी झोका खायव. आतानी कैरी ततानी कैरी कैरी झोका खायव. कैरी तुटणे खडक फुटना जुळजुळ पाणी वायव. जुळजुळ पाणी वाय तटे रत्तन.